वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. आपल्याकडे विकासाची ब्ल्यू प्रिंट आहे. मागील पाच वर्षात केलेली विकास कामे मतदारसंघात दिसत आहेत. तुमच्याकडे काय आहे? तुम्ही केलेली कामे दाखवा, मग बोलू, अशा परखड शब्दामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील विरोधकांचा समाचार घेताना दिसतात. ते राहुरी येथील एका सभेत बोलत होते. नगर जिल्ह्याच्या लोकसभेच्या निवडणुका या दुसऱ्या टप्प्यात आल्या असून जिल्ह्यातील रणधुमाळीला चांगलीच रंगत चढली आहे. प्रचारामध्ये आघाडीवर असलेले महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या समर्थनात ठिकठिकाणी रॅली, सभा भरवल्या जात आहेत. त्यांच्या सभांना वाढत्या गर्दीने विरोधकांसाठी मोठी डोकेदुखी ठरते आहे. अशाच पार्श्वभूमीवर राहुरी शहर येथे त्यांच्या समर्थनासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्हा बँकेचे चेअरमॅन शिवाजीराव कर्डिले यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. सुजय विखे पाटील म्हणाले की मागील महिनाभरापासून सुरू असलेल्या प्रचारात केवळ विकास कामांवर आपण चर्चा केली असून विरोधात कोण आहे याचा विचार केला नसून कोणावरही टीका टिप्पणी केली नाही. केवळ मागील पाच वर्षात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मैदानात असल्याचं त्यांनी सांगितलंय. जिल्ह्याचा विकास हे एकमेव ध्येय असून विकासांचे प्रश्न मार्गी लावणे, रोजगार निर्मिती करणे, महिलांचे सक्षमीकरण करणे, जिल्ह्यामध्ये विकासांच्या पायाभूत सेवा सुविधा निर्माण करणे, सक्षम जिल्हा तयार करण्यासाठी माझ्याकडे विकासाचा अजेंडा असून येणाऱ्या पाच वर्षात नगरकरांना आता त्याचा अनुभव येईलच. विरोधकांकडे विकासाचे कोणतेही विजन नाही. त्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटले आहेत. त्यांच्या दहशतीने व्यापारी हैराण झालेत. सामान्य जनता वैतागली असताना केवळ आरोप प्रत्यारोपांचे राजकारण करू शकतात. त्यामुळे त्यांना आपण कोणतेही महत्त्व देऊ शकत नसून विकास कामांवर चर्चा करण्याचं खुले आवाहन त्यांनी विरोधकांना दिलंय. मतदारसंघात सुजय विखे यांच्या प्रचार सभा लोकांची गर्दी खेचत आहे. केवळ विकास कामांचे मुद्दे घेऊन रिंगणात आलेले सुजय विखे पाटील यांना तरुणांची चांगलीच पसंती मिळत आहे. तरुण त्यांना विळखा घालून सेल्फी काढण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसत आहेत. Bureau report, Khabardar Pudhari news, Rahuri. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.